गेल्या काही दिवसांपासून Pune शहर कायम चर्चेत असल्याचं पाहायला मिळत आहे. महिलांवरील अत्याचाराच्या घटना समोर येत असतानाच माजी नगरसेवकाच्या हत्येनं Pune हादरलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक vanraj andekar यांची भर चौकात हत्या करण्यात आली आहे. या हत्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पुण्यातील नानापेठ येथील डोके तालमीच्या समोर vanraj आंदेकरांवर गोळ्या झाडण्यात आल्या. इतकंच नाही तर आरोपींनी गोळ्या झाडल्यानंतर कोयत्यानंही त्यांच्यावर सपासप वार केले. या प्रकरणातील vanraj andekar यांच्यावर हल्ला करणाऱ्या संशयित आरोपींची नावं समोर आली आहेत. vanraj andekar यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींमध्ये गणेश कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड आणि तुषार आबा कदम यांची नावं समोर आली आहेत. गणेश कोमकर हा कुव्याख्यात बं गुंड बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर यांचा जावई असल्याची माहिती समजत आहे. नेमकी घटना कशी घडली तेच या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, vanraj andekar कार्यालयाजवळ एकटेच उभे होते. त्यावेळी डोके तालीम चौकातील लाईट घालवण्यात आली. अंधाराचा आणि आंदेकर एकटे असल्याचा फायदा घेत आरोपी दुचाकीवर आले आणि पाच राऊंड फायर केले. गोळीबार झाल्यानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. आरोपींनी vanraj andekar यांच्यावर गोळीबार केल्यावर कोयत्यानंही वार केले. काही क्षणात आंदेकर रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यानंतर आरोपींनी तिथून पळ काढला. vanraj andekar यांनी यांना के ई एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कौटुंबिक कार्यक्रम असल्यामुळे vanraj andekar एकटेच होते. vanraj andekar यांची हत्या करणारा संशयित आरोपी गणेश कोमकर हा कुव्याख्यात गुंड बंडू आंदेकर यांचा जावई आहे. त्यामुळे आंदेकरांची हत्या घरगुती कारणामुळे झाल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. हत्येमागे नेमकं कारण आणि आणखी काही आरोपी आहेत का हे आता पोलीस तपासामध्ये समोर येईल. पुण्यातील नानापेठेमध्ये आंदेकर टोळीचा दबदबा राहिला आहे. आंदेकर टोळीचा प्रमुख बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर याला प्रमोद माळवदकर या गुंडाच्या हत्येमध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. बंडू आंदेकर याच्याविरुद्ध एकोणीसशे पंच्याऐंशीपासून हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, शस्त्र बाळगणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. Pune महापालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये vanraj andekar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. vanraj andekar यांच्या आई राजश्री आंदेकर या दोन हजार सात आणि दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीमध्ये नगरसेविका होत्या. त्यासोबतच vanraj andekar यांचे चुलते उदयकांत आंदेकर हे सुद्धा नगरसेवक राहिले होते.
तर vanraj andekar पुण्याचे महापौरही राहिले होते. तर मित्रांनो, पुण्यामध्ये ही अशी घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर नोंदवा.